नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत खारी. मग ऐकला का आवाज तुम्ही खारीचा? तर आज आपण जरासुद्धा मैद्याचा वापर न करता गव्हाची खारी करणार आहोत. आपण मार्केटमधनं जेव्हा खारी आणतो तर ती मैद्याची खारी असते, ती कशा स्वरूपात केले हे तर आपल्याला माहीतच नसतं. मग तुम्ही घरच्या घरी ही गव्हाची खारी नक्की बनवू शकता. आता ही अशी भरपूर पदर सुटलेली खुसखुशीत खारी कशी बनवायची ह्याच्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण गव्हाची खारी करत असल्यामुळे आपल्याला हवं गव्हाचं पीठ. तर इथं बघा, घरामध्ये आपण जे चपातीसाठी वापरतो का नाही तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 कप. आपण गव्हाचं पीठ चाळून घेणार आहोत. आता इथं मी गव्हाची खारी करत असल्यामुळे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जर मैद्याची खारी खायची असेल तर इथं मैदा वापरला तरीसुद्धा चालेल. गव्हाचं पीठ चाळून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, साधारण अर्धा चमचला कमी इतकं. नंतर अर्धा चमच इतका ओवा हातावरती चोळून घालायचा आहे, पाव चमच इतके जिरे. तेलाचं प्रमाण सांगायला गेलं तर आपली तेलाची किटलीमधली जी पळी असते का नाही ती एक पळी इतकं तेल घेतलेलं आहे. आणि पोहे खायच्या चमच्याने सांगायला गेलं तर 5 ते 6 चमचे तुम्ही तेल घेऊ शकता. तेल आपल्याला कडकडीत गरम वगैरे करायची काहीच गरज नाही, साधंच तेल आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पिठाला छान असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी जास्त घालून आपण जसं चपातीला सैलसर पीठ मळतो तसं आपल्याला बिलकुलसुद्धा पीठ मळायचं नाही. खुसखुशीत खारी होण्यासाठी आपल्याला पीठ का नाही हे थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. जर तुम्ही पीठ हे सैलसर केलात तर खारी आपली लवकर नरम पडते. तर इतकं पीठ मळण्यासाठी बघा 0.75 कप इतकं पाणी लागलेलं आहे आणि इथं घट्टसर आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटंच आपण बाजूला ठेवणार आहोत. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं नाही, नाहीतर पीठ आपलं सैलसर होतं. आता आपण एक मिश्रण करून घेऊयात. तर इथं बघा एका वाटीमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 2 चमचे घट्ट तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप वितळून घेतलं की आपल्याला हे मिश्रण करायला जरा सोपं जातं. तूप हे बघा एकदम नाही घातलं, इथं मी थोडं थोडं करून घातलेलं आहे आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला साठासुद्धा म्हणतात बरं का, तुम्ही साठासुद्धा म्हणू शकता. आता बघा केलेला साठा अगदी मस्त, कुठेच गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत, स्लरीसारखी छान अशी आपली इथं पेस्ट तयार झालेली आहे. तरी आता ही पेस्ट पातळ दिसत असेल तर तुम्ही थोड्या टायमाने बघा थोडीशी घट्टसर अशी पेस्ट होते. आता बघा एक 5 मिनटं झाली, 5 मिनटानंतर लगेच आपल्याला ह्याची खारी करायला घ्यायची आहे. पीठ जर बराच वेळ भिजत ठेवला तर पीठ थोडंसं ना सैलसर होतं, मग त्याच्यापासून आपली होणारी खारी ही लवकर नरम पडते. आता आपल्याला हुंडे करायचे आहेत, त्याच्यासाठी बघा काय करायचं आपल्याला. इथं मी एका ठिकाणी एकच मोठा गोळा केला आहे आणि 4 भाग ह्याचे आपण कट करून घेणार आहोत. आणि बघा इथं मग 4 आपले हे हुंडे तयार होतात. आणि इथं बघा आपल्याला अशा प्रकारे हुंडा करून घ्यायचा आहे, जसं आपण चपातीला करतो अगदी तसाच.
तर सांगायला गेलं तर ह्याच्या अगोदर मी मैद्याची खारी ह्याचा व्हिडिओ अपलोड केला, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला. तो व्हिडिओ आपला बराच असा व्हायरल झाला, मिलियनो अधिक त्याला व्ह्यूज आले. पण बरेच जणांची अशी कमेंट होती, गव्हाचं पीठ वापरून ही खारी करू शकतो का, किंवा मैद्याची जशी खारी झाली तशी गव्हाची पिठाची खारी होऊ शकते. आता तुम्ही मैद्याची खारी दाखवला तशीच गव्हाची खारीसुद्धा करून दाखवा, अशा तुमच्याच कमेंट होत्या. मग तुमच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आता इथं बघा 4 हुंडे केलेले आहेत आणि ते बाजूला ठेवलेत. त्यातलाच एक हुंडा घेतला, थोडंसं सुकं पीठ भुरभुरलेलं आहे आणि जे आपण एक चपाती लाटून घेणार आहोत. आपल्याला होता होईल इतकी पातळसर चपाती लाटायची आहे. ही चपाती लाटत असताना जास्तीचं पीठ लावायचं नाही, एकदम थोडंसं चपाती लाटता येईल इतकं आपल्याला पीठ भुरभुरायचं आहे. बघा पातळसर अशी चपाती लाटून घेतली. माझी पाठीमागची जी बोटं आहेत ती सहजपणे दिसतात, इतकी पातळसर ही चपाती लाटून घेतली. आता बाकीचे आपले 3 हुंडे होते की नाही त्यांचीसुद्धा अशा प्रकारेच पातळसर चपाती लाटून घेणार आहे. खरं सांगायला गेलं ना तर खारी ही सगळ्यांना बहुतेक आवडतेच आवडते, पण ती खारी आपण विकत कुठून आणतो, बेकरीमधून, पण ती खूप घाणेरड्यारित्या ही खारी केलेली असते. मग तुम्ही त्याच्याऐवजी मैद्याची किंवा गव्हाची तुम्हाला आवडते त्याची खारी घरच्या घरी करू शकता. अगदी आपण स्वच्छतेची काळजी घेऊन ही खारी करतो. तर इथं बघा चारही चपात्या ज्या आहेत की नाही त्या लाटून घेतल्यात, सगळ्या अशा सडपातळ लाटलेल्या आहेत. आणि बघा आपण जो अगोदर केलेला साठा किती पातळ होता आणि आता बघा थोडासा घट्टसर झालेला आहे. आता आपण केलेला साठा का नाही ह्या चपातीवरती लावून घ्यायचा आहे, सगळीकडं आपल्याला लावायचं आहे, म्हणजे का नाही आपली खारीला पदर छान सुटले जातात. आता इथं एकावर एक चपात्या ठेवण्यासाठी मी 4 चपात्या केलेल्या आहेत. तुम्ही ह्याच्याहून अधिक म्हणजे 5, 6 अशा एकावर एक चपात्या ठेवू शकता. तुमची खारी ही जास्त लेअरबाज होईल. आता बघा इथं दुसरी चपाती ठेवली, त्याच्यावर पुन्हा साठा लावलेला आहे. पुन्हा तिसरी चपाती ठेवली, त्याच्यावरती सुद्धा साठा लावून घेतलेला आहे. साठा लावायला विसरायचं नाही, सगळीकडं पसरून साठा लावून घ्यायचा. पुन्हा चौथी चपाती लावून घेतली आणि बघा जो आपल्याला उरलेला साठा होता का नाही तो सगळा आता साठा लावून घ्यायचा आहे. नंतर बघा एकदा उजवी बाजू अशी आपल्याला दुमडायची आहे आणि पुन्हा त्याच्यावरती साठा लावायचा आहे. आता पुन्हा जी डावी बाजू आहे का नाही ते उजव्या बाजूवरती ठेवायची आहे, एकावर एक असं ठेवायचं आहे. आणि नंतर बघा अशा प्रकारे हुंडा करायचा आहे, चौकोनी करायचा, इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आता जास्त आपल्याला दाबायचं नाही, अलगद हाताने इथं मी दाबत आहे, म्हणजेच काय आपल्याला लाटता येईल. आता याच्यावरती थोडंसं आपण सुकं पीठ भुरभुरूया आणि एक आपण जशी चपाती करतो तशी चपाती लाटून घेऊयात. तुम्हाला जर चौकोनी चपाती लाटायला आली तर अगदीच मस्त आहे, म्हणजे काय तुमचं काम अगदी सोपं होईल आणि खारीला आकार द्यायला छान येईल. तर इथं बघा जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही अशी आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची. जर तुम्ही ही चपाती पातळसर लाटला तर ना आपल्या खारीला पदर सुटणार नाही, आणि जर चपाती तुम्ही जाड ठेवला तर खारी ना जास्त आपली खुसखुशीत होणार नाही आणि ती थोड्या वेळातच नरम पडते. त्याच्यामुळे इथे तुम्हाला मी चपाती दाखवली कशी लाटून घ्यायची.
आणि नंतर बघा आपल्याला हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही खारी कापून घेऊ शकता. तर इथं बघा मी चौको चौकोनी असे जरा आयता आकार असे कापून घेतलेले आहेत. आता बघा तुम्हाला इथंच पदर सुटलेले दिसत असेल. आता आपण हे सगळे एका ताटामध्ये खारी काढून घेणार आहोत. आता खारी म्हणलं की आपल्याला बेक करायला ओव्हन हवा किंवा कढईमध्ये बेक करायला गेलं तर बराच वेळ लागतो. आता तुम्हाला त्याची काहीच झंझट करायची नाही. गॅस चालू करून कढई ठेवायची आणि तेल गरम करायला ठेवायचं. तेल आपल्याला हलकंच गरम हवं आहे आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये एक एक करून खारी सोडायची आहे. तेल जरासुद्धा कडकडीत गरम आपल्याला नको हवं आहे. जर खारीसाठी तेल हे कडकडीत गरम असेल तर खारी ही वरनं तळलेली जाईल, पण आतून मात्र कच्ची राहील आणि थोड्या वेळाने खारी ही आपली नरम पडते. त्याच्यामुळे तुम्हाला तळताना खूप अशी काळजी घ्यायची आहे. गॅस आपल्याला जरासुद्धा वाढवायचा नाही, गॅस आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे आणि ही खारी तळून घ्यायची आहे. आता तुम्हाला मेहनत म्हणायला गेलात तर इथं खारी तळण्यासाठीच बराच वेळ लागतो ही खारी तळण्यासाठी, कारण आपल्याला गॅस जरासुद्धा वाढवायचा नसतो. पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत बारीक गॅसवरतीच आपल्याला खारी तळून घ्यायची असते. आपल्याला अलटी पलटी करून खारीच्या दोन्ही बाजू चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. बघा खारीला कलर किती मस्त आलेला आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर ब्राऊन आणखीन आवडत असेल तर तुम्ही आणखीन थोडीशी खारीला तळू द्या. तळलेली खारी का नाही आता आपण तेलाबाहेर काढून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने बाकीचे खारी तळून घ्यायचे आहे, पण त्याच्या अगोदर इथं तुम्हाला एक टिप्स सांगते बघा. अगोदर खारी तळत असल्यामुळे आपलं तेल खूप असं गरम झालेलं असतं. मग आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. तेल आपलं कोमट झालं मगच आपल्याला ह्याच्यामध्ये खारीची दुसरी बॅच सोडायची आहे आणि मग आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि मग गॅस स्लो ठेवून आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे. म्हणजे खारीला पदर छान सुटतात, रंग सुरेख येतो आणि आतपर्यंत खारी छान तळली जाते आणि खारी संपेसपर्यंत क्रिस्पी खुसखुशीत अशी आपली राहते. आता तुम्ही म्हणाल बेकरीसारखी तर खारी झालेली नाही. हो, तुमचंसुद्धा बरोबर आहे, पण बेकरीमध्ये खारी करतात ती कशा पद्धतीने करतात आपल्याला माहिती आहे का हो? तर ह्याच्या अगोदर जेव्हा मी मैद्याची खारी ह्याचा व्हिडिओ अपलोड केला त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी कमेंट केल्या, खूप छान छान अशा कमेंट केल्या, जे की मलासुद्धा माहीत नव्हतं ते सुद्धा माहीत झालं. खूप घाणेरड्यारित्या खारी केली जाते. ही खारी करण्यासाठी जे तेल वापरतात ते मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, अशा पद्धतीत वापरलं जातं. तर तुम्हाला ह्याचीसुद्धा माहिती हवी असेल तर ह्याच्या अगोदर मी मैद्याची खारी याचा व्हिडिओ अपलोड केला का नाही त्याच्याखाली कमेंट जाऊन वाचा आणि तुम्हीसुद्धा ह्याची माहिती जाणून घ्या, कारण आपल्याला माहीत नसतं हे कसं बनवलं, मग आपण हे पदार्थ खातो आणि आजारांना आमंत्रण देतो. पण आरोग्याच्या काळजीचा विचार केला तर तुम्ही सहज ही घरच्या घरी खारी बनवून खाऊ शकता. अगदी उपलब्ध साहित्यात ही खारी बनते. आता तुम्हाला चहामध्ये खारी बुडवून दाखवली, खारी कुठे जरासुद्धा नरम पडत नाही. तुम्हाला आवाजसुद्धा खारीचा ऐकवला, एकदम खुसखुशीत कुरकुरीत ही खारी झालेली आहे. मग घरगुती पद्धतीत ही गव्हाची खारी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर एक व्हिडिओला लाईक बनतो, व्हिडिओ शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.